श्रीराम समर्थ. श्री गणेशाला, शारदेला, समर्थ सद्गुरूंना, सुतांना, सनकादिकांना, शुकाचार्यांना वंदन करून क्षणभर नामस्मरण करू. श्रीमद्भागवत सारामृत कथेचे श्रवण करू. ओम नमो भगवते वासुदेवाय. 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 गोपाल कृष्ण भगवान की जय. सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः. श्रोते हो नमस्कार. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवान गोपाल कृष्णांनी नंदबाबांना विनंती करून इंद्राच्या पूजेऐवजी गोवर्धनाची पूजा करायला सांगितली. हे जेव्हा इंद्राच्या लक्षात आलं तेव्हा इंद्राने बघितलं, एक सामान्य मनुष्य आपली अवहेलना करून भगवंताचा अवतार म्हणून स्वतः माझ्या पूजेचा अवमान करून गोवर्धनाची पूजा करायला लावतो काय? म्हणून इंद्राने मेघांना अशी आज्ञा दिली की तुम्ही जा, गोकुळावरती जोरदार मुसळधार पाऊस पाडून नंदाच्या गोकुळाला पीडा द्या. मग काय हो, इंद्राची आज्ञा, विजा चमकू लागल्या, ढग एकमेकांवर आपटून गडगडाट करू लागले आणि प्रचंड वाऱ्याने ढकलले जाऊन मोठमोठ्या गारा पाडू लागले. अशा प्रकारे ढगांचे थव्यामागून थवे वारंवार येऊन खांबा एवढ्या पावसाच्या धारा पाडू लागले. तेव्हा व्रजभूमी पाण्याने भरून गेली आणि उंच सखल भाग दिसेनासे झाले. अतिवृष्टी आणि झंझावातामुळे जनावरे थरथर कापू लागली. तसंच गोपी गोप थंडीने काकडून जाऊन भगवान गोपाल कृष्णांना शरण गेले. मुसळधार पावसाने जेरीस आणल्यामुळे सर्वांनी आपापली मस्तकं झुकवून आणि मुलांना पोटाशी धरून थरथर कापत ते भगवंताच्या चरणांजवळ गेले. हात जोडून भगवंताला म्हणायला लागले, कृष्ण कृष्ण महाभाग त्वन्नाथं गोकुलं प्रभो त्रातुमर्हसि देवान्न कुपितात् भक्तवत्सल. कृष्णा कृष्णा प्रभो, गोकुळाचे आपण स्वामी आहात. खरं म्हणजे तू आम्हाला वाचव. हे भक्तवत्सला, इंद्राच्या क्रोधापासून आमचं रक्षण कर. भगवंतानी पाहिलं, मुसळधार पाऊस आणि गारांच्या माऱ्याने व्याकुळ होऊन सर्वजण बेशुद्ध होत आहेत.
ही सर्व रागावलेल्या इंद्राचीच करामत आहे. हे जेव्हा त्यांना कळालं तेव्हा आम्ही इंद्राचा यज्ञ बंद पाडला, म्हणूनच तो व्रजाचा नाश करण्यासाठी पावसाळा नसतानाही सोसाट्याचा वारा आणि प्रचंड गारांचा वर्षाव करू लागलाय. ठीक आहे, मी आपल्या योगमायेने याचा प्रतिकार करीन असा मनामध्ये विचार करून स्वतःच्या मूर्खपणामुळे हे स्वतःला लोकपाल समजतायत ना, यांचा हा ऐश्वर्याचा गर्व आणि अज्ञान मी आत्ताच्या आत्ता नाहीसे करतो असं म्हणून सत्वगुणी देवांना ऐश्वर्याचा अभिमान वाटता कामा नये. सत्वगुणांपासून च्युत झालेल्या देवांचा मी मानभंग करीन, यामुळे त्यांना शेवटी शांतीच मिळेल असा विचार करून गोकुळाला आश्रय देण्यासाठी भगवंतांनी सगळ्यांना विनंती करून ज्या गोवर्धनाची आपण पूजा केली आहे तो गोवर्धन आपले रक्षण करील म्हणून सगळ्यांना गोवर्धनाच्या पायथ्यापर्यंत नेलं. मग काय हो, हे गोकुळ माझा आश्रित आहे, मी याचा आपलेपणाने स्वीकार केलाय आणि मी याचा रक्षण करताय, म्हणून आपल्या योगमायेने याचं रक्षण करील हे माझं व्रत आहे असं जाणून भगवंतानी गोवर्धन पर्वताला हात जोडले. हात जोडून पाहता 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 भगवंतानी आपले दोन्ही हात त्या गोवर्धन पर्वताच्या पायथ्याला लावले आणि हळूहळू अलगदपणे एखादी वस्तू उचलावी त्याप्रमाणे भगवान त्या गोवर्धनाला उचलू लागले. पाहता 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 मंडळी, भगवंतानी आपल्या एका हातावर आणि हातावर नव्हे, भगवंतानी सहजपणे एकाच हाताने गोवर्धन पर्वत उचलून लहान मुलाने पावसाळ्यात छत्री हातात घ्यावी तसा तो पर्वत वर धरला. नुसता हातावर नाही तर नंतर भगवंतानी तो करंगळीवरती गोवर्धन पर्वत धारण केला. आणि मग भगवान म्हणतायत, आई बाबा आणि व्रजवासियांनो, तुम्ही आपल्या गुरांसह या पर्वताच्या खाली आराम करा. माझ्या हातावरून हा पर्वत खाली पडेल अशी भीती अजिबात बाळगू नका. आता वाऱ्याची आणि पावसाचीही भीती तुम्हाला राहणार नाही. तुमच्या रक्षणासाठी मी ही युक्ती योजली आहे. श्रीकृष्णांनी जेव्हा असा धीर दिला तेव्हा सर्व गवळी आपापली गुरं, छकटे आणि परिवाराला आपल्याबरोबर घेऊन सोयीनुसार गोवर्धन पर्वताच्या खाली गेले. सगळे व्रजवासी तहान भुकेची व्यथा किंवा विश्रांतीची आवश्यकता विसरून श्रीकृष्णांकडे पाहतच राहिले हो. त्यांनी सलग 7 दिवस तो पर्वत उचलून धरला. या दिवसात एक पाऊलभर सुद्धा ते इकडे तिकडे हलले नाही. श्रीकृष्णांच्या योगमायेचा हा प्रभाव पाहून इंद्राच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. अहो, मेघ मुसळधार पाऊस पाडतायत पाडतायत पाडतायत, शेवटी मेघ रिकामे झाले. जाऊन मेघाने इंद्राला सांगितलं, इंद्र महाराज, आमच्याजवळ आता पाणी राहिलं नाही, सगळं पाणी आम्ही गोकुळावरती पाडून झालंय. मंडळी, 7 दिवसांचा तो कालखंड, भगवान आपल्या करंगळीवरती गोवर्धन धारण करून उभे आहेत. बाकीच्या बालगोपालांना वाटलं, अरे कृष्णाच्या हाताला कळ लागली तर, म्हणून आपल्यासोबत असलेल्या काठ्या छत्र्या त्यांनी त्या गोवर्धनाला टेकवायला सुरुवात केली. भगवंतांनी पाहिलं, अरे हा नसता खटाटोप कशासाठी करता, काळजी करू नका, मी गोवर्धन पर्वत व्यवस्थित धारण केलाय, तुम्हाला काही त्रास होणार नाही. त्यांनी पाहिलं, नाही कृष्णा, अरे आमची मदत तुला. भगवंतांनी पाहिलं, असं आहे का, ठीक आहे. मग भगवंतांनी सरळ करंगळी थोडी वाकडी केली म्हणतात मंडळी, आणि मग काय तो पर्वत डग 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 हालायला लागला. बाकीच्यांच्या ज्या काड्या लावलेल्या होत्या, छत्र्या लावल्या, कड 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 आवाज येऊन मोडायला सुरुवात झाली. सगळे बघतात कृष्णा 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 म्हटल्यावर भगवंतांनी करंगळी सरळ केली आणि मग सगळ्यांच्या लक्षात आलं, अरे आपल्या काठ्यांनी, काड्यांनी, छत्र्यांनी याला काही होणार नाही. सगळेजण निवांत होते. धो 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 पाऊस पडत होता. सगळे व्रजवासी मनामध्ये विचार करत होते की आता आपलं गोकुळ कुठे वाहून गेलं आपल्याला कळणार सुद्धा नाही. मंडळी, भगवंतच हो. भगवंतांनी सुदर्शन चक्राला आज्ञा केली होती. सुदर्शन चक्र गर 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 त्या गोकुळावरती फिरत होतं. गोकुळावर पडणारा पाऊस, मध्ये पाऊस पडला की बाहेर फेकल्या, मध्ये पाऊस पडला की बाहेर फेकल्या जात होता. पाहता पाहता 7 दिवसांचा कालावधी उलटला. श्रीकृष्णांच्या योगमायेचा हा प्रभाव पाहून इंद्राच्या आश्चर्याला पारावार राहिला नाही. त्याचा संकल्प धुळीला मिळाला. त्यामुळे त्याचा गर्व हरण झाला. त्यांनी आपल्या मेघांना आवरलं. ते भयंकर तुफान आणि घनघोर पाऊस पडणं बंद झालं. आकाशातून ढग निघून गेले आहेत आणि सूर्यही दिसू लागला आहे. असं पाहून गोवर्धनधारी श्रीकृष्ण गोपाळांना म्हणाले, प्रिय गोपांनो, आता तुम्ही निर्भयपणे आपल्या स्त्रिया, गोधन, मुलं या सगळ्यांना घेऊन बाहेर या. पहा, तुफान आणि पाऊस बंद झालाय, वादळ बंद झालंय, नद्यांचं पाणी सुद्धा ओसरलंय. तेव्हा ततस्ते निर्ययुर्गोपा स्वंस्वमादाय गोधनम शकटोथोपकरणम स्त्रीबालस्थविराः शनैः. तेव्हा ते गोप आपापले गोधन, स्त्रिया, मुलं, वृद्ध यांना बरोबर घेऊन तसंच आपलं सामान छकट्यात ठेवून हळूहळू बाहेर आले. शुकाचार्य म्हणतात, राजा, भगवान पितंशैलम स्वस्थाने पूर्ववत प्रभुः पश्चन्तान् सर्वभूतानां स्थापयामास सर्वशक्तिमान भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा सर्वांच्या देखत सहजपणे तो पर्वत त्याच्या जागेवर पूर्ववत ठेवला. व्रजवासियांची मनं प्रेमावेगाने भरून आली होती. श्रीकृष्णांकडे धावतच येऊन कोणी त्यांना कडकडून मिठी मारली तर कोणी त्यांचं चुंबन घेतलं. वयस्कर गोपींनी अतिशय आनंदाने प्रेमपूर्वक दही, तांदूळ, पाणी आदी घेऊन त्यांचा मंगलविधी केला आणि त्यांना शुभ आशीर्वाद दिले. यशोदारोहिणी नंदो रामश्च बलिनान्वरः. यशोदा, रोहिणी, नंद आणि बलवानांमध्ये श्रेष्ठ असलेले बलराम यांनी प्रेम विव्हल होऊन श्रीकृष्णांना हृदयाशी कवटाळून आशीर्वाद दिले. दिवि देवगणा साध्या सिद्धगंधर्वचारणाः. राजा, त्यावेळी आकाशात आलेले देव, साध्य, सिद्ध, गंधर्व, चारण आदींनी प्रसन्न होऊन भगवंताची स्तुती करीत त्यांच्यावर फुलांचा वर्षाव केला. शंखदुंदुभयो नेदुर दिवि देव प्रणोदिताः. स्वर्गामध्ये देव शंख आणि नौबती वाजवू लागले. तुंबरू आदी गंधर्वराज गायन करू लागले. हे राजा, नंतर भगवान गोपाल कृष्ण, बलराम, प्रेमळ गोप यांच्यासह व्रजाकडे जायला निघाले. त्यांच्याबरोबर प्रेमळ गोपी आपले हृदय आकर्षित करणाऱ्या भगवंताच्या गोवर्धन धारण आदी लीलांचे गायन करीत मोठ्या आनंदाने व्रजामध्ये परत आल्या. मनामध्ये सगळ्यांच्या भीती होती की हो ना हो, आता आपलं घर सापडतंय की नाही, पडलं असेल, जीर्ण झालं असेल, कदाचित वाहून गेलं असेल. पण मंडळी, जेव्हा ते व्रजाच्या त्या गोकुळाच्या वेशीवरती येऊन उभे राहिले, समोर पाहताय तो अहो एक थेंब सुद्धा गावात पाणी पडलेलं दिसलं नाही. हे पाहून मात्र सगळ्यांना आश्चर्यच वाटायला लागलं. शुकाचार्य म्हणतात, राजा, श्रीकृष्णांची अशी अलौकिक कृत्य पाहून गोपांना अतिशय आश्चर्य वाटत होतं. त्यांच्या शक्तीची त्यांना कल्पना नसल्यामुळे ते एकत्र येऊन आपापसात एकमेकांना म्हणायला लागले, बालकस्य यदेतानि कर्माण्यत्यद्भुतानि वै कथमर्हत्यसौ जन्म ग्राम्येष्वात्मजुगुप्सितम्. या मुलाची ही कृत्य अतिशय आश्चर्यकारक आहेत. आमच्यासारख्या खेडवळ लोकांमध्ये यांनी जन्म घेणं आणि तिथे आमच्यासोबत राहणं खरं म्हणजे याला कमीपणा आणणारी गोष्ट आहे. त्याला हे कसं काय योग्य वाटलं? अहो, यः सप्तहायनो बाल करेणैकेन लीलया कथं बिभ्रत गिरिवरं पुष्करं गजराडिव.
ज्याप्रमाणे हत्तीने सोंडेने कमळ उपटून वर धरावं, तसा या 7 वर्षाच्या बालकाने एकाच हाताने गिरिराज उखडून सहजपणे कसा काय हातावरती तोलला. सगळ्यांच्या मनामध्ये आश्चर्य वाटत होतं की हा भगवंताचा अवतार असला पाहिजे, हा आमच्या सामान्यांमध्ये आला, हे आमचं भाग्य आहे. खरंच ओ मंडळी, भगवंताच्या लीला, भगवंताची अगाध शक्ती काय करू शकते? मूकं करोति वाचालम पंगुं लंघयते गिरिम. म्हणून तर शास्त्रकारांनी म्हणलंय, देवाची कृपा ही काय करते तर मूकम करोति वाचालम. मुका असेल तर तो बोलायला लागतो. पंगुम लंघयते गिरी, पांगळा असेल तर तो गिरी पर्वतच्या पर्वत चढून जातो. यत्कृपातमहं वंदे परमानंद माधवम. भगवान ज्याच्यावरती कृपा करतात त्याची अवस्था अशा प्रकारे होतीच. म्हणून तर आवर्जून म्हटलंय शास्त्रकारांनी, हरी रे तू कृपा करी झडकरी. हरी तू आमच्यावर कृपा कर, देवा तू आमच्यावर कृपा कर. का? जेव्हा तुझी कृपा होईल त्यावेळेला हरी रे तू कृपा करी झडकरी, तुझी कृपा होता गोविंदा. मुकावेद उच्चारी, मुकावेद उच्चारी, हरी रे तू कृपा करी झडकरी, हरी रे तू कृपा करी झडकरी, झडकरी. भगवंताची कृपा एका क्षणामध्ये मुकम करोती वाचालम, जे अशक्य आहे ते शक्य करवती. म्हणून तर म्हटलंय ना की नाम तुझे रे, नाम तुझे रे, नाम तुझे रे नारायणा. तू आणि तुझं नाव काय करू शकत नाही. अलौकिक लीला भगवंत आणि भगवंताच्या नामामध्ये भक्तांना अनुभवायला मिळतात. त्या आणखी कशा कशा प्रकारे गोकुळवासियांना अनुभवायला मिळाल्या. आपापसामध्ये गोकुळवासीय भगवंताच्या त्या लीला आठवून कशा कशा प्रकारे भगवंताची स्तुती करू लागले, उद्याच्या भागामध्ये श्रवण करण्याचा प्रयत्न करू. जय जय रघुवीर समर्थ.